नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्वपूर्ण मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव. महाराष्ट्रात कापूस बाजारामध्ये मोठी वाढ झाली आहे. भद्रावती कापूस बाजारभाव असेल, पारशिवनी कापूस बाजारभाव असेल, उमरेड कापूस मार्केट असेल, अमरावती कापूस मार्केट असेल, काटोल कापूस मार्केट असेल, सिंधी सेलू कापूस मार्केट असेल, भिवापूर कापूस मार्केट असेल, अकोला कापूस मार्केट असेल. आज महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे अकोला कापूस मार्केट या ठिकाणी 8100. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा मानवत असेल 77 ते 80 रुपयापर्यंतचा कापूस बाजारभाव लेटेस्ट आपण चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. सुरुवातीला चॅनल नवीन असाल, कापूस मार्केटचे लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. पहिलं मार्केट आहे भद्रावती मार्केट, 230 क्विंटल अवकाली 7200 ते 7400 रुपये. सरासरी दर जो आहे 72 ते 73 रुपयापर्यंतचा भद्रावतीचा आजचा कापूस बाजारभाव. सरासरी बाजारभाव आहे 72, 73, 74 रुपयापर्यंत. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट किनवट मार्केट 716 क्विंटल अवकाली 6800 ते 7000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. आवक जे आलेले आहे 80 रुपयापर्यंतचा सर्वाधिक बाजारभाव किनवट या ठिकाणी 68 ते 70 रुपये सर्वाधिक बाजारभाव 80 रुपये. सावनेर मार्केट 3000 क्विंटल अवकाली 7100 ते 7150 रुपये सरासरी दर जो आहे 71 रुपये. सावनेरचा आजचा कापूस लेटेस्ट अपडेट रेट कापूस बाजारभावामध्ये सावनेरमध्ये मोठी वाढ आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावती 85 क्विंटल अवकाली 7100 ते 7350 रुपये बाजारभाव जो आहे 70 ते 72 रुपये 73 रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट मार्केट अपडेट रेट आहे. पारशिवनी मार्केट 726 क्विंटल अवकाली 6900 ते 7200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी दर जो आहे 70 रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट मार्केट पारशिवनी HF4 market. Jalna मार्केटमध्ये 442 क्विंटल अवकाली सरासरी दर जो आहे 76 ते 78 रुपये सर्वाधिक बाजारभाव जो आहे 80 रुपये. जालना या ठिकाणचा सर्वाधिक दर 76 ते 80 रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट मार्केट अपडेट रेट. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट रेट जर बघितला, अकोला 2604 क्विंटल अवकाली 77 ते 78 रुपये सर्वाधिक दर जो आहे अकोल्यामध्ये 80 ते 81 रुपयापर्यंतचा आजचा बाजारभाव अकोला या ठिकाणी कापूस मार्केट 77 ते 81 रुपयापर्यंतचा मार्केट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट अकोला बोरगाव मंजूर 1814 क्विंटल अवकाली 7200 ते 7300 सर्वाधिक दर, सरासरी दर जो आहे 72.4 रुपये अकोला बोरगाव मंजूरचा आजचा लेटेस्ट मार्केट बाजारभाव कापूस मार्केट रेट. तसेच उमरेड मार्केट 515 क्विंटल अवकाली 7000 ते 7200 सरासरी बाजारभाव जो आहे 70, 72, 73 रुपये उमरेड या ठिकाणचा लेटेस्ट आजचा बाजारभावाची अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा कापूस बाजारामध्ये तेजी पाहायला मिळते. सिंधी सेलू 900 क्विंटल अवकाली बाजारभाव जो आहे 7400 ते 7600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाचा अपडेट आहे. सरासरी दर जो आहे 75.5 रुपयापर्यंतचा आजचा सिंधी सेलूचा कापूस बाजारभावाचा लेटेस्ट अपडेट रेट. त्याचप्रमाणे हिंगणघाट कापूस मार्केट 4500 क्विंटल अवकाली 7000 ते 7685 बाजारभाव जो आहे 70 ते 72, 73 रुपये आवक आलेली आहे 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सिंधी सेलू. त्याचबरोबर हिंगणघाटमध्ये सुद्धा बाजारभाव तेजीत आहे. यावल मार्केट 61 क्विंटल अवकाली 6400 ते 6800 रुपये सर्वाधिक दर सरासरी दर जो आहे 66 रुपये. यावलचा कापूस मार्केट लेटेस्ट अपडेट रेट सरासरी दर जो आहे यावलमध्ये 64 ते 66 रुपयापर्यंतचा बाजारभाव. पुलगाव कापूस मार्केट 730 क्विंटल वकाले 7000 ते 7645 रुपये. सरासरी दर जो आहे 70 ते 73 रुपयापर्यंतचा कापूस बाजारभाव पुलगाव मार्केट सरासरी दर जो आहे 70 76 ते 73 रुपयापर्यंतचा आजचा बाजारभावाची अपडेट आहे. त्याचबरोबर जालनामध्ये 8100, अकोलामध्ये 8100, अकोलामध्ये बोरगाव मंजू 7300, उमरेडमध्ये 7380, सिंधी सेलू 7900 ते 7600 रुपये, हिंगणघाट 7685, यावल 6800 रुपये, पुलगाव 7645 रुपये. त्याचबरोबर जालना 8100, अकोला 8100, सिंधी सेलू 7600. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या कापूस मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.